राम राम मंडळी, आपण आज बनवणार आहोत माशीची भाजी. माशा घेतलेल्या आहेत आमच्या गावात आलत्या. बघू शकता, लसण अद्रकची पेस्ट घेतली आहे, कांदे कांदा घेतलेला आहे वाटून, हळद, चटणी, खोबरं, थोडंसं मसाला पण घेतलेला आहे, तेजपत्ता, तेल. एका पातेल्यात ठेवूया आपण गरम करायला. झालेला आहे पातेला, तेल टाकून घेऊया आपण. एकदम माशाची भाजी अशी बनवता, साधी सिंपल आपली रेसिपी बघू शकता तुम्ही. चला मग मंडळी, आपण भाजी करूया आता. तेल टाकलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही, तेल गरम पण झालेलं आहे आपलं. तर तेजपत्ता टाकून घेऊया आपण. ह्या रविवारी आम्ही माशी घेतलेली आहे, गावात आलती, त्यामुळे आम्ही माशी घेतली. लसण अद्रकची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे आपण. वाटलेला बारीक कांदा पण टाकून घेऊया, भाजून वाटलेला आहे कांदा. हळद टाकून घेऊया आता, चटणी पण टाकून घेऊया लगेच. चांगलं मिक्स करून चांगलं तळून घेऊया त्याला. हमेशासारखीच अशी साधी सिंपल रेसिपी आपली. चला आपण सगळं मिक्स करून घेऊया आता तेलामध्ये, सगळं भाजून घेऊया चांगलं तेलात. का माशी टाकून घेऊया आपण आता. चला माशी टाकून घेतलेली आहे आपण, आता सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. थोडंसं खोबरं घालून घेऊया आता याच्यात. पहिलं पण मी थोडंसं टाकलं होतं, थोडं आहे ते टाकून घेऊया लगेच. टाकून मिक्स करून घेऊया आता.
झालेली आहे आपली मिक्स सगळी भाजी, बघू शकता तुम्ही. झालेली आहे आपली भाजी पण, बघू शकता. हे का माशीचं पीस, रस्सा आपला, भाकर ज्वारीची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.